जेव्हा आमच्या वर्गातले पोरं ग्राउंडवर बॉल खेळतात तेव्हा आम्ही इकडे सुरक्षित ठिकाणी येऊन बसतो. कसं आहे, बॉल जर लागला तर मोठी पंचायत होईल. तेवढ्यात आमचं ध्यान गेलं की आमच्यातलं जे गडी उठला आणि डायरेक्ट वर्गात जाऊन अभ्यास करत बसला. सगळ्याच्या पुढे जाणारे वाटते हो. 12वी मला रोज कॉलेजला जाणंच लागत. शासनाचे नियम बदलले तर म्हणून कॉफ्याच्या भरोश्यावर आता बसलं तर डायरेक्ट चहाची टपरीत टाकायला लागत. काही जण ग्राउंडवर बॉल खेळायला तर काही जण तिकडे मोबाईल पाहिले. आमचं सगळ्यात उलटं चालू आहे. आम्ही मस्त एक गाडी पाहिली, गाडीवर सगळेजण बसलो. कॉलेजहून घरी येताना एक पेन घेतला आणि एक पेन्सिल घेतली. व्हिडिओ देण्यासाठी हे काय तोंड लपवतात काय माहीत बा. गाडी चाबी घेतली, निघलो. आता मी सोडलं. गाडी कोणाची त्याचा विषय सोडून द्या. ही गाडी नेण्याचं कारण असं आहे की आपल्या लालपरीची तब्येत बरोबर नाही, तिला एक डॉक्टरला दाखवून लागते. ती गोष्ट वेगळी आहे की ती मायामुळेच खराब झाली म्हणून आज हिची बारी आली. ही कुठं रोग जाती काय माहीत. पेट्रोल तर टाकलंय पण चालते का नाही तेच माहीत नाही. तिथून आलो मी डायरेक्ट सोडलं, गाडी लावली साईडला. बस स्टँडवर तर काय लय मोठं काम नव्हतं, फक्त ताई सोडायला आलतो. ताई सोडलं, मी चाललो आता इथून वह्या आणायला. या गाडीचा तर काही भरोसा लागेना भाऊ, कुठं बंद पडेल सांगतात नाही. तिथून आलो वह्या घ्यायला, वह्या घेतल्या. इथून निघल्यावर जेव्हा मी गाडी चालू करू लागलो तेव्हा गाडीच चालू आहे ना. म्हणलं आता काय झालं बा. मग चाबीकडे ध्यान केलं, चाबी पाहिलं, चाबीच लावली नव्हती माझ्या गाडीला. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक आणि फॉलो करा विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओत.